नमस्कार, आज आपण शिकणार आहोत भेंडी फ्राय करायला. त्याच्यासाठी मी बघा भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुतली आहे आणि उभी अशा पद्धतीने कापून घेतलेली आहे. बघू शकता, धुतली आहेत, स्वच्छ पुसून घेतलेली आणि त्याच्यानंतर मग ही मी उभी कापून घेतलेली आहे. सगळी भेंडी मी अशीच कापून घेतलेली, बघा पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यावरती मीठ टाकणार आहोत थोडं, म्हणजे बघा थोडंसं नावालाच टाकायचं आहे, कारण की ते आपल्याला फ्राय करायची आहे, भेंडी फ्राय करायची आहे त्याच्यामुळे. मग त्याच्यामुळे आता हे भेंडीला आपण बघा पाहू शकता व्यवस्थित मीठ लावून आपल्याला फक्त 10 मिनिटासाठी ठेवायची, जास्ती वेळ ठेवायची नाही आहे. आता ही आपण 10 मिनिटानंतर पाहूया. हे बघा आपली 15 मिनटं झालेली आहेत भेंडीला मीठ लावून झाल्यावरती. आता ही 15 मिनिटानंतर बघा पाणी सुटलं आहे आणि त्यांना व्यवस्थित लागलेलं सुद्धा आहे मीठ. आता आपण फ्राय करण्यासाठी घेतलेल्या वस्तू दाखवू. हे बघा, हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, सॉरी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, रवा घेतला आहे आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथे तिखट, हळद आणि मीठ. मीठ कशाला टाकते, कारण की ह्याच्यामध्ये आपण थोडंसं टाकलं की अजून चव येईल, कारण की आपण मच्छी फ्राय करताना मच्छीलाही लावतो, परत आपण ह्याच्यात पण बेटरमध्ये पण घेतो, त्याच्यामुळे आपण ह्याच्यातही टाकणार आहोत. आता पाहू शकता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पूर्ण सगळं एकत्र करून घेतलं आहे सगळं मी, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, रवा आणि तिखट, हळद आणि मीठ हे सगळं एकजीव केलेलं आहे. आता आपण मच्छी फ्राय करतो तशी ह्या भेंड्यांना लावायचं, ह्या भेंड्यांना असं डीप फ्राय करायचं त्याच्यामध्ये बघा असं लावून घ्यायचं आहे. नाही बघा हे पूर्ण असे होतात. मग हे आपण मच्छीसारखी फ्राय करून घ्यायची, तर मी तुम्हाला दाखवते.
झाडू मारायची आहे, टाकून दे.
आपण हा आता तवा तापत ठेवतो. पाहू शकता भेंडी अशी मी लावून घेतलेली आहे आणि हा मी तवा ठेवलेला आहे. हा बघ, हे बघा आता हे असे लावून झाले आहेत. आता हे आपण या तेलामध्ये फ्राय करणार आहोत. तेल तापलं आहे, त्याच्यामुळे गॅस स्लो करून घ्यायचा आहे.
हे पाहू शकता. आता आपण साईडने तेल हवं असेल तर तेल सोडून घ्यायचं. आता हे पूर्ण व्यवस्थित एक साईडने फ्राय झाले की आपण ते परतायचे. हे पाहू शकता. बघा एका साईडने व्यवस्थित. आपण मच्छी फ्राय करतो तशीच करायची आहे भेंडी फ्राय, काही वेगळं असं नाही आहे. आता दुसऱ्या साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची. पाहू शकता अशाच पद्धतीने आपण ही भेंडी फ्राय करून साईडला लावलेली आहेत. आता आपण ही दुसरी भेंडी जी आहे त्यात फ्राय करायला टाकणार आहोत. मगाशी जशी टाकलेली तशीच. गॅस थोडा फास्ट केला, त्याच तेलामध्ये टाकणार आहोत.
तुम्हाला
हे बघा आपली ही भेंडी फ्राय तयार आहे. ही बघा, आता मी ऋत्वीला बोलवते आणि टेस्ट करून तुम्हाला सांगायला सांगते कशी झाली आहे ती. ऋतू
काय काय
इकडे दाखव त्यांना खाऊन. इथे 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 खा, इकडे बघून खा आणि सांग कशी झाली आहे ती.
मस्त.
अरे खा तरी अजून मस्त. कशी झाली बाबू?
मस्त.
मग काय सांगशील त्या लोकांना?
लाईक करा, शेअर करा.
आणि पुढे काय, तुम्ही सुद्धा करून हे बघा आणि आम्हाला सांगा कशी झाली ती भेंडी फ्राय.